तर नमस्कार सर्वांना, मी सुरेखा नामदास आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. बघा, आता संध्याकाळचे 8 वाजलेत आणि इकडे आमच्या चालू आहेत अजून धारा. अजून स्वयंपाक नाही, स्वयंपाक बनवायचा आहे. तर म्हणलं संध्याकाळचं कसं रुटीन असतं आमचं ते तुमच्या बरोबर आज शेअर करावं, कारण आज सकाळपासून काय वेळ भेटला नाही व्हिडिओ बनवायला. मग आता व्हिडिओला सुरुवात केली बघा. तर तुम्ही म्हणता मशीन असताना हातावरती धारा का काढताय, तर विषय असा झाला की आमची मशीन जी आहे ना ते 2 दिवस झालं खराब झाली आहे. हो, तर 2 दिवस झालं मशीन खराब झाली, त्याच्यामुळं चालू आहेत बघा हातावर धारा. आता आधी धारा काढून घेते. तर कसं आहे आमचं संध्याकाळचं रुटीन नक्की कमेंट करून सांगा. तर आता संध्याकाळचे 8 वाजलेत बरं का, आणि लय उशिराने व्हिडिओ चालू केला आता. तर मला काय 2 हाताने दूध पिळा येत नाही बरं का, मी एकाच हाताने धार काढत असते. हो गौरे, काय होतंय पाय उचलाय. तर आमच्या गौरीचं लय हो. तर बघा 6:30 वाजल्यापासून धारा चालू होत्या, आता 8 वाजून गेले ते. आता शेवट 2 गाया राहिल्यात, म्हणलं आता थोडासा व्हिडिओ घ्यावा, कारण कामाचा लोड जास्त असल्यामुळे दिवसभर काय वेळ भेटा नाही. अजून स्वयंपाक व्हायचा आहे बघा आमचा, अजून स्वयंपाक नाही. तर अण्णांना म्हणलं चूल पेटवा तुम्ही, तोपर्यंत एवढ्या 2 गायांच्या धारा काढून घेतो आम्ही. तर आता पटपट का आमच्या गौरीचं असं नकर असतात, नुसती पाय नाचत. हो, आपलं दूध जे आहे ना तर एक टाइम जातं डेअरीला, त्याच्यामुळं संध्याकाळी उशिरा धारा असते त्या. तर आता पावसाळ्यामुळे जरा रस्त्याची खराब आहे, तर रस्ता खराब असल्यामुळे मग सकाळी सगळं दूध न्यायचं 2 टायमाचं, तर व्यवस्थित काढून झाकून ठेवायचं.
असं बघा, हात कशी भरली बघा बादली. तर हातावर दूध काढायचं म्हणजे हात जाम होऊन जात्यात. पण काय करणार, मशीन तर खराबी झाली, मशीन काय चालू व्हायना. दाखवली मेकॅनिकला आणून, पण मशीन काय आमची चालू व्हायनाय, त्याच्यामुळे चाललंय आता हातावर. तर आज आमच्या अण्णांना चांगलं काम दिले, चूल पेटवायचं काम. तुम्हाला दाखवते आता एवढं धारा वगैरे झाल्यावरती कसं चूल पेटवून ठेवली आहे स्वयंपाकासाठी. हो, म्हणलं चला आज छोटासाच बनवावा. हो, सारखी का पाहिजे सारखी गौरी नाही, आमच्या गौरीच्या अंगात नखरं आहे. तर आपलं दूध पूर्ण हातावरती धार काढलेली. तर इकडे बघू शकता आता आपल्या धारा वगैरे काढून झाल्यात. दुधाची बादल्यावर अडकून ठेवल्या. इथे एक बादली भरली बघा, हो का खाली हे बघा, तिथे एक बादली भरून ठेवली आणि तिकडे दोन बादल्या अडकवल्यात. आणि आत्ता जायचंय तिकडं स्वयंपाकाला. तर आज दाखवते तुम्हाला तिकडे गेल्यावरती. तर असं असतं बघा आमचं संध्याकाळचं रुटीन. 9 वाजतात घरातनं बाहेर निघायला आणि तिथनं पुढं मग जेवण वगैरे करणं आणि सकाळी परत 5ला उठणं. तर पुन्हा कोणाचे असे रुटीन असतात, ज्यांच्याकडे गाय आहेत त्यांचे 100% असे रुटीन असणार आहेत. तर नक्की मला कमेंट करून सांगा दादांना, तुमच्याकडे जर गायी असतील आणि तुमची बी आमच्यासारखं असंच असेल ना, तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आता जाऊया घरात, दाखवते तुम्हाला तिथे गेल्यावर. पूर्ण पूर्ण सगळा अंधार आहे आणि गोट्यात पण अंधार आहे का नाही, कारण काय झालंय, गोट्यातला बल गेलाय आणि उशिरा गेला, म्हणजे 7-7:30ला बल गेल्यामुळं का नाही काही कळलंच नाही. आणि आता कोणी एवढ्या लांब गावात जाणार, कारण आमचं गाव जे आहे ते इथून 2 किलोमीटर आहे आपल्या घरापासून. बघा हे बघा इकडं काहीतरी दिसतंय का, पूर्ण अंधार अंधार दिसतोय या. आमच्या अण्णांना चूल पेटवायला लावली होती, म्हणजे वडिलांना. तर आता त्यांनी चूल पेटवून हे बघा बसलेत इकडं, तिकडं चुलीला पेटवान घातलंय आता.
हे बघा इकडं, हे का, आता इकडं चुलीला पेटवान घातलंय आणि आत्ता करायचं आहे स्वयंपाक. आणि इकडं पण बघा, गॅसवरती काय सुद्धा नाही अजून. तर बघितलं का, इकडं काहीच नाही अजून. आत्ताशी बाहेरची कामं झाल्यात, आत्ता 8:30 वाजून गेल्यात आणि आता इथून पुढं स्वयंपाक ही करायचा, जेवण करायचं आणि मग झोपून जायचं आणि सकाळी 5:30ला उठायचं. तर कसा वाटला आपला संध्याकाळचा ब्लॉग, नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. तर चला, बाय सर्वांना.